दादा, पालकमंत्री महोदय.
कोण?
मनोज दादा जरांगे.
हॅलो.
हा दादा, बोला.
हां साहेब कुठे का?
शिंदे साहेब पाहिजे.
हो, ते थोडंसं याच्याविषयी आ
प्रताप सरनाईक बोलतोय. प्रताप सरनाईक बोलतोय.
हो ना, हो ना, तुम्हालाही सांगतोय आणि साहेबालाही बोलून सांगू थोडंसं नुकसान झालेलं साहेबाकडे दिलं तर.
सांगा सांगा, एक मिनिट सांगा.
हां.
एक मिनिट सांगा. सरकार देतो, एक मिनिट. हॅलो.
हॅलो,
हा.
आवाज येतो साहेब?
हॅलो.
आवाज येतो साहेब? मनोज जरांगे बोलतोय. हॅलो,
येतोय, बोला ना.
येतोय का आवाज साहेब? आता आवाज येतोय का? आता रेंजमध्ये आलं.
हो, येतोय येतोय.
हा, इकडं मी पण धाराशिवच्याच दौऱ्यावर आहे. तर इकडचे नुकसान भरपाईचं आपल्याला काय करायला लागेल साहेब? एक आदेश काढायला लागेल तुम्हाला की 100% जे शेतकऱ्यांनी नुकसान सांगितलंय ना तेच घ्यायचं.
हो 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 हो.
अधिकारी काय करते?
ते सगळं सगळं माहिती घेतो आता मी.
हो.
आणि कलेक्टर पण इथे स्वतः सोबत आहेत.
जी जी शिंदे साहेब.
जिल्हाधिकारी पण आहेत. आणि
आता त्यांनी काय केलंय की आपण 100% नुकसान झालंय तर 60-70% द्यायचं, मग ते वाटोळं होऊन जाईल, कारण धान्य.
इथे खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हो
आम्ही सगळेजण मुख्यमंत्री लोक.
हो हो हो. फक्त फक्त ओला दुष्काळ एवढंच करा म्हणा जाहीर आणि 100% शेतकरी सांगा ती नुकसान भरपाई द्या, एवढंच.
आपल्याला संकट मोठं आहे, त्यांच्या मागं शेतकऱ्यांच्या उभं राहणं आता सरकारचं काम आहे.
हो. यस, ह्यो शब्द पाहिजे होता आम्हाला, बाकी काय नाही. जी, ओके ओके, धन्यवाद.